नमस्कार मंडळी, Takshu Chi Marathi Rasoiमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवणार आहे कुरकुरीत खारे शंकरपाळे, एकदम सोप्या पद्धतीमध्ये टम्म फुगलेले. तर चला बनायला स्टार्ट करूया. सगळ्यात आधी मी ते एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये मी मैदा घेतला आहे 4 कप. जर तुम्हाला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे तुम्ही गव्हाचं पीठ पण घेऊ शकता मैद्याऐवजी. त्यानंतर मी यामध्ये टाकते खाण्याचा तो ओवा आहे, थोडासा कलौंजीचे दाणे टाकूया. त्यानंतर मीठ टाकूया. खारे शंकरपाळे बनवताय तर मीठ टाकणं गरजेचं आहे. आणि थोडीशी साखर टाकते, सुरेख कलर येतो साखरेने. त्यानंतर मी इथे तेल घेतलं आहे. तेल मी तापवलेलं नाही आहे, असंच तेल आहे. मी 60 ml घेतलं आहे, बघा माप मी तुम्हाला दाखवते. त्यानंतर आपण याला मिक्स करून घेऊया. जे तेल टाकलं आहे ना, तेल आपण मोहनसाठी टाकलं आहे, ते याला आपण व्यवस्थित मिक्स करूया. आणि जेव्हापर्यंत याचा असा गोळा नाही बनत ना तेव्हापर्यंत याला आपल्याला मिक्स करायचं आहे. मेन हे आहे की आपल्याला व्यवस्थित चोळायचं आहे, तेल पूर्ण मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे. त्यानंतर थोडं थोडंच पाणी टाकून घट्ट आपल्याला मळून घ्यायचं आहे पीठ. थोडं थोडंच टाकायचं, एकदम जास्त पाणी आपल्याला नाही टाकायचं आहे. त्यानंतर व्यवस्थित गोळा आपला तयार आहे आणि याला मी झाकून ठेवते. तुम्ही कॉटनच्या कपड्याने पण झाकून ठेवू शकता, अर्ध्या तासासाठी ठेवूया. त्यानंतर एक कढाई घेतली आहे मी. कढईमध्ये बघा तेल टाकते, आपल्याला शंकरपाळे तळायचे आहे म्हणून तेल टाकून इथे स्लो आचेवर मी याला गरम करायला ठेवलं आहे. त्यानंतर आपण जे पीठ मळलं होतं त्याला आपण चेक करूया. तर बघा थोडं नरम झालं आहे. याला परत मी एक वेळा व्यवस्थित नरम करून घेते आणि याचे मी असे छोटे छोटे गोळे करून घेते. बघा ह्या पद्धतीमध्ये. तर याला आधी मी 5 गोळे केले, याचे 5 गोळे माझे झाले. त्यानंतर आणखी उंडा आपण व्यवस्थित चुरून घेऊया असं, आणि बाकीचं आहे ते मी झाकून ठेवून देते. त्यानंतर आपल्याला याला लाटायचं आहे. तर शंकरपाळे टम्म फुगायसाठी कशा पद्धतीचं लाटायचं आहे ते पण तुम्ही बघा. मी पापडवाली लाटणी घेतली आहे इथे, त्याने मी लाटते, कारण की मैदा आहे ना, तर मैदा लवकरच असा पनत नाही, याने लवकर पनतो, म्हणून मी ही वाली लाटणी घेतली आहे. तर बघा त्यानंतर मी प्लेनवाले लाटणीने त्याला प्लेन केलं आहे, त्याच्यावर जे चिरे आले होते ते. त्यानंतर याला आपल्याला कापायचं आहे, तर ते कापणी घेतली आहे मी. तुम्ही कापणीने पण कापू शकता किंवा चाकूनी पण कापू शकता, तुम्हाला जे पण आवडेल तुम्ही त्याने कापा. मी चाकूनेच कापते. तर बघा ज्या आकारात तुम्हाला हवे ना त्या आकारात तुम्ही कापून घ्यावं. डायमंड शेपमध्ये कापते मी. जर कोणाला असे लांब लांब पण असतात ना तसे पण आवडतात, तसे पण करू शकतो. मी डायमंड शेपमध्ये कापले, बघा तुम्ही बघू शकता. आणि इतकं पातळ आपल्याला करायचं आहे, जितकं पातळ करूया ना तेवढी टम्म फुगलेली आपली शंकरपाळे बनणार आहे. तेल तापलं आहे का चेक करून घेऊया, थोडंसं टाकून. तेल व्यवस्थित तापलं आहे.
तर बघा मी टाकते यामध्ये तेल. आपल्याला मीडियम आचेवरच ठेवायचं आहे, एकदम हाय पण नाही आणि स्लो पण नाही. आणि व्यवस्थित गोल्डन कलर येईपर्यंत याला आपण स्लोमध्ये फ्राय करून घेऊया. असं नाही की लवकर फ्राय करायसाठी फास्ट करायचं आहे तर नाही. बघा कलर एकदम सुरेख आला आहे, ती साखर टाकली होती ना त्यामुळे. तर आपले खारे शंकरपाळे बनून एकदम रेडी आहे आणि तुम्ही बघू पण शकता एकदम मस्त फुगले आहेत. बघा तुम्हाला हाताने दाबून पण दाखवले मी, बघा कशी टुंबा फुगले आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवा. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लगेच भेटूया. बाय.